आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी. पाथरी शहरात युवासेनेचे नेते, भावी नगरसेवक प्रतापराव शिंदे पाटील यांचा वाढदिवस साजरा. दिनांक 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनी प्रतापराव शिंदे पाटील यांचा वाढदिवस असल्याने पाथरी शहरातील शिवसेना कार्यालय पाथरी येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रतापराव शिंदे पाटील हे सईद खान, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष यांचे खास कार्यकर्ते मानले जाते. शिवसेना भवन पाथरी येथे शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान भैया व प्रदेश सचिव आसिफ खान भैया, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख नाना टाकळकर नाना, तालुका प्रमुख विठ्ठल रासवे, शहर प्रमुख युसुफुद्दीन अन्सारी सेठ, अतुल जत्ती, मुजीब आलम, प्रशांत चौधरी, फारुख दादा, सतीश वाकडे, दिलीप हिवाळे, एजाज तंबुली, याह्या खान दुर्रानी, सईद अन्सारी व अन्य कार्यकर्त्यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पाहूया एक नजर.
शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सईद खान भैया आणि प्रदेश सचिव माननीय आसिफ भैया खान यांच्यातर्फे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यातर्फे, शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे प्रतापला भावी शुभेच्छा.
आमचे मित्र प्रताप भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
प्रताप शिंदे हा माझा कार्यकर्ता आहे आणि चांगला धडाडीचा कार्यकर्ता आहे. सईद भैयाना खूप असं त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा वर्षाव केलेला आहे, कारण त्याला भविष्यात सईद भैयांना प्रभागामधून कामाच्या धर्तीवर तिकीट हे जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण प्रतापसारखा कार्यकर्ता शिवसेनेत म्हणजे एक चांगला मनमिळाऊ, शांत स्वभावाचा, सगळ्याला घेऊन चालणारा असा आमचा शिंदे गल्लीतला युसुफुद्दीन सेठ यांचा चाहता. खरोखरच मी तुम्हाला सांगतो, प्रतापबद्दल सांगावं तेवढं कमी आहे, कारण हा वार्डामध्ये सर्व छोटे मोठे कार्यक्रम, सगळे कार्यक्रम हे वार्डामध्ये चांगल्या पद्धतीनं हाताळतो आणि त्याच्यामागं प्रभागामध्ये चांगली लोकप्रियता चांगली आहे. या वाढदिवसाच्या निमित्त मी प्रतापला चांगल्या शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्याच्या वाटचालीमध्ये चांगला जडणघडण हो आणि त्याला पुढं भविष्यात चांगला मोठं यश हो, एवढी ईश्वरचरणी मी त्याला अशी प्रार्थना करतो. आणि त्याला या आज एवढा मोठा भाग्याचा दिवस, महाराष्ट्र दिन, कामगार दिन, अशा याचा औचित्य साधून आज त्याचा महाराष्ट्र दिनात एवढं म्हणजे वाढदिवस आज साजरा करण्याचा आम्हाला पक्षाला बी भाग्य लाभलं. खरोखरच हा भाग्याचा माणूस आहे. मी त्याला मनापूर्वक आज पक्षामार्फत आमच्या जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष व सर्व सईद खान, आसिफ खान यांच्यातर्फे पक्षाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारे दोस्त शिवसेना के कार्यकर्ता प्रताप शिंदे भैया को दिल के गहराई से जन्मदिन की मुबारकबाद पेश करता हूँ.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व पदाधिकारी, शिवसैनिकांनी, आदरणीय आणि ज्येष्ठांना मला शुभेच्छा दिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार करतो. धन्यवाद.